सर्वप्रथम या ठिकाणी पाचोरा भडगाव शिवसेना व युवा सेनेच्या वतीने या तालुक्याचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचं मी सर्व शेतकऱ्यांच्या आणि आपत्तीग्रस्त ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो की त्यांनी सततचा पाठपुरावा केला आणि त्यामुळे पाचोरा तालुक्याचा समावेश या ओल्या दुष्काळामध्ये झाला. पण त्याच वेळेला मी आदरणीय किशोरआप्पांच्या लक्षात एक गोष्ट आणून देऊ इच्छितो की पंधरा तारखेला सातगावमध्ये जेव्हा ढगफुटी झाली आणि घरांमध्ये पाणी शिरलं, आप्पासाहेबांनी त्यावेळेला पाहणी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की हे नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालं आहे. त्यांनी ताबडतोब त्या राज्याचे आपत्ती व पुनर्वसन मंत्री गिरीशभाऊ महाजन यांच्याशी संपर्क केला आणि आदरणीय गिरीश भाऊंनी क्षणाचाही विलंब न लावता त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या तहसीलदारांना सूचना दिली की ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे त्यांना प्रत्येकी आपण एक लाखाची मदत करायला पाहिजे. काल जेव्हा आम्ही मुख्यमंत्री साहेबांनी जे जाहीर केलेलं पॅकेज बघितलं तर त्यामध्ये ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं आहे त्यांना फक्त पाच हजार रुपये मदत मिळेल असं प्रत्यक्षदर्शी म्हणजे वाटतंय त्या ठिकाणी. तर या ठिकाणी माझ्या आदरणीय आप्पा साहेबांना विनंती राहील की त्यांनी गिरीश भाऊंच्या पाठीमागे लागून विशेष बाब म्हणून ज्यांच्या घरात पाणी शिरलं आहे त्यांना एक लाख रुपये द्यायचा प्रामाणिकपणे प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे शासनाने जी दुधाळ जनावरं आहेत की जी पुरामध्ये वाहून गेली त्यांच्याकरता फक्त सदोतीस हजार पाचशे रुपये जाहीर केलं आहे. आज जर आपण बघितलं, जर आपण दुधाची म्हैस घ्यायला बाजारामध्ये गेलो तर लाख सव्वा लाख रुपयाच्या खाली कोणतीच म्हैस मिळत नाही. आणि त्यांचं बिचाऱ्यांचं म्हणजे आज एवढं मोठं नुकसान झालेलं आहे की त्यांना कमीत कमी दुधाळ जनावरांसाठी एक लाख रुपये मदत देणं गरजेचं आहे. शेतीच्या सोबतच आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून ही मंडळी दुग्ध व्यवसाय करायचा प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी दिलासा मिळणं आवश्यक आहे. जी ओढकाम करणारी जनावरं आहेत त्यांना बत्तीस हजार पाचशे रुपये जाहीर केलेले आहे. आज जर आपण बाजारात गेलो बैलजोडी घ्यायला तर सव्वा लाख दीड लाखाच्या खाली बैलजोडीसुद्धा मिळत नाही. त्याच्यामुळे शासनाने या बाबतीत फेरविचार केला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला पाहिजे. विहिरींच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर गाळ काढण्यासाठी फक्त तीस हजार रुपये मदत दिली आहे. आज म्हणजे या ठिकाणी एक शेतकरी म्हणून मी सांगू इच्छितो की विहिरीतला गाळ काढण्यापेक्षा नवीन विहीर केलेली परवडते, एवढं ते अवघड काम आहे. म्हणजे या तीस हजारामध्ये जर आपण पोकलँडने गाळ काढायचा विचार केला तर पाच हजार रुपये तास पोकलँड घेतो, सहा तासात तर मी म्हणतो सहा फूटसुद्धा गाळ निघणार नाही. आणि शेतकऱ्यांच्या विहिरी तीस फूट चाळीस फूट पन्नास फूट खोलीच्या आहेत. तर शासनाने स्वतः मग त्यांना निदान मनरेगाच्या मार्फत विहिरी द्याव्यात.
जर त्यांना शक्य नसेल मदत वाढवणं तर त्यांना विहिरी द्याव्या आणि शासनाने तसा तो प्रयत्न करावा. जमिनी खरडून गेल्या शेतकऱ्यांच्या. आज आम्ही त्या दिवशी बघितलं शिंदाड, त्याच्यामध्ये राजुरी, पंचवीस पंचवीस लाख रुपये एकरच्या जमिनी आहेत आणि शासन या ठिकाणी त्यांना फक्त सत्तेचाळीस हजार पाचशे रुपये रोख स्वरूपात आणि नरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपये देणार आहे. आता आमच्या तालुक्यामध्ये मनरेगाच्या मार्फत जे गोठा शेड मिळाले आहे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये साधारणपणे त्याच्यामध्ये अनुदान मिळतं. दोन दोन वर्ष शेतकऱ्यांना त्याचे पैसे मिळाले नाहीत, त्याच्यामुळे त्याच्या <clears throat> विहिरी आहेत किंवा आपल्या ज्या जमिनी आहेत त्यांची सुद्धा अवस्थेत अवस्था त्याच प्रकारची होईल. तर शासनाने जर स्वतः त्या जमिनी दुरुस्त करून दिल्या अत्यंत बरं होईल, नाहीतर मग आपण जी रक्कम जाहीर केलेली आहे हेक्टरी तीन हजार तीन लाख सत्तेचाळीस हजार पाचशे ती थोडीशी वाढवून निदान पाच लाखापर्यंत तरी हेक्टरी मदत द्यावी आणि ती रोख स्वरूपात द्यावी, म्हणजे जेणेकरून तो शेतकरी निदान त्याच्या आयुष्यामध्ये उभं राहील. आज काही काही शेतकऱ्यांकडे एक तास सुद्धा शिल्लक राहिलेला नाही आहे. ज्यांच्या नदीकाठच्या जमिनी आहेत त्या संपूर्ण वाहून गेलेल्या आहे आणि कोणत्याही परिस्थितीत शासनाने जी काही मदत जाहीर केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांच्या जमिनीचं पुनर्वसन होणार नाही याची शंभर टक्के खात्री आहे. मित्रांनो, जे नदीकाठी लोक राहतात त्यांना शासनाने त्याच दिवशी किशोरआप्पांनी जाहीर केलं होतं की ज्यांची पत्र्याची घरे आहेत आणि ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे त्यांना आम्ही शासनाच्या मार्फत घरकुल देऊ. त्या प्रत्येक गावाला तिथे गावठाणांची जमीन उपलब्ध आहेत, तर युद्ध पातळीवर पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून त्या लोकांना घरकुलं द्यावीत. असं काही बघू नये की याचं डमध्ये नाव नाही आहे, याच्या अमुक लिस्टमध्ये नाव नाही आहे, सरसकट त्या सगळ्या लोकांना आपण त्या ठिकाणी पक्की घरकुलं ही ताबडतोब दिली पाहिजे. अन्यथा आणखीन पुढच्या पावसाळ्यात जर अशीच परिस्थिती उद्भवली तर त्या लोकांना परत अशा कठीण प्रसंगाला सामोरं जावं लागेल. या बाबतीत काही हे नाही आहे. आता आपण बघतोय की या पाच दिवसामध्ये पाऊस उघडला आहे आणि काही शेतकरी मक्याची काढणी करतायत, सोयाबीनची काढणी करतायत. मी स्वतः माझा मक्का जेव्हा मार्केटमध्ये परवाच्या दिवशी विकला तर मला तेराशे रुपयाचा भाव मिळाला. आता शासनाचा हमी भाव चोवीसशे रुपयाचा आहे आणि तेराशे रुपये जर भाव मिळत असेल तर त्या तेराशे रुपयामध्ये आमचा खर्च सुद्धा निघालेला नाही. वस्तुस्थिती एक क्विंटल मका उत्पादन करण्यासाठी कमीत कमी पंधराशे रुपये खर्च येतो आणि शेतकऱ्यांना जर या पद्धतीने भाव मिळत असेल तर ती शेती न केलेली बरी अशा शेतकऱ्यांना नाईलाजाने म्हणावं लागेल. पिकांकरता जी काही नुकसान भरपाई दिली आहे ती बरी असली तरी पुरेशी नाही असं या ठिकाणी म्हणावं लागतं. कापसाच्या संदर्भात आता शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस यायला सुरुवात झाली आहे. खाजगी बाजारामध्ये आज फक्त चार साडेचार पाच हजारामध्ये कापूस मागतायत.
आणि सी सी आयचे भाव आपले आठ हजार एकशे दहा रुपयाचे आहेत. शासनाने जाहीर केलेलं आहे की आम्ही आम्ही केंद्र लवकरात लवकर सुरू करू. तर पण आमची या मुलाखतीच्या निमित्ताने सरकारला विनंती राहील की आपण कापूस, मका, सोयाबीन या संदर्भातली जी काही हमी भाव देणारी केंद्रे आहेत ती लवकर सुरू करावी आणि जी नुकसान भरपाईची रक्कम आहे कोणत्याही परिस्थितीत दिवाळीच्या अगोदर द्यावी, तरच आमची दिवाळी गोड होईल. आदरणीय आदरणीय हा आदरणीय आमदार साहेबांना पुनश्च विनंती राहील की ज्याप्रमाणे आपण तालुका दुष्काळी जाहीर करण्यासाठी प्रयत्न केला त्याचप्रमाणे मी जे काही मुद्दे मांडले आहेत त्या संदर्भात सुद्धा प्रयत्न करावा. निश्चितच आपण चांगल्या पद्धतीने पाठपुरावा करतात, शासनसुद्धा आपल्या पक्षाचा आहे, त्याच्यामुळे निश्चितच मुख्यमंत्री दोघं उपमुख्यमंत्री आपला ऐकतील आणि निदान आपल्या पाचोरा तालुक्यातील जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.